घरपट्टी भरण्याच्या वादातून कसबे सुकेणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याचा प्रकार घडल्यानं खळबळ उडाली आहे. या एका मुद्द्यानं गावातील शांतता धोक्यात येते की काय असा प्रश्न सर्वांना पडला होता. या संदर्भात ओझर पोलिसांनी दखल घेण्यास टाळाटाळ केली. तक्रार नोंदवून घेण्यासाठी ओझर पोलिसांनी उदासीन भूमिका स्वीकारल्यानं गावकरी संतप्त झाले होते. परिणामी ग्रामस्थांनी गावातील दैनंदिन व्यवहार बंद ठेवून या घटनेचा निषेध केला. या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक धनवटे आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक झाली. तेव्हा अनेकांनी कर्मचाऱ्यास झालेल्या मारहाणीचा निषेध केला, तर पोलीस अधिकाऱ्यांनी समझोत्याची भूमिका घेण्याचं आवाहन केलं.
अजून प्रोत्साहन देणं आणि एखादा जातीचा, एखाद्या समाजाचा माणूस, व्यक्ती आणि कुटुंब येऊन आणि त्यांनी उत्स्फूर्ततेने पोलीस स्टेशनमध्ये दादागिरी करणं आणि पोलिसांनी थोडीशी चुप राहून आणि मूग गिळून बसणं हे कुठंतरी कायद्याला धरून नाही आहे, कुठंतरी अन्यायकारक आहे. म्हणून आपण सर्वांनी आता साहेब इथं, साहेब तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथं सर्वच जाती धर्माचे लोक आलेले, इथं मुस्लिम मुस्लिम किती लोक आहे? उभे राहा बरं, राहा बरं. मुस्लिम किती एवढ्या या मीटिंगमध्ये कोण मुस्लिम नाही? हा, नाही नाही, उभे राहा. हा, बरं. हा, अशा पद्धतीनं जर इथं जर वातावरण जर एकोप्याचं इथं कुठल्याही पद्धतीचं जाती धर्मावरून आम्हाला या साहेब याची अद्दल घडलेली आहे. DYSP त्यावेळेस बोडके साहेब असताना 95 सालची घटना आहे. इथं खूप चटके आम्हाला सर्व समाजाला बसलेले आहे आणि जाती धर्माचा इथं कुठेही संबंध येत नाही, कारण सर्व आम्ही बंधुभावाच्या प्रेमाने जिथं राहतोय, सगळे एकमेकाच्या याच्याशिवाय कुठल्या प्रकारचे कामं होत नाही, एकमेकाच्या दारी गेल्याशिवाय कोणाचे पोटही भरत नाही, अशी परिस्थिती.
आज गाव या ठिकाणी बंद केलेलं आहे. आता ज्यावेळेस आपलं सूर निघत होतो, आपण बंद का करायचं? आपण हे गाव बंद का करायचं आपण? कारण दोन समाजातील वाद झाला का या समाजात निषेध करायचा का, तसं नाही आहे. ते दुसऱ्या समाजाचा निषेध करायचा असंही नाही. म्हणजे कोणाचा निषेध नाही. निषेध कोणाचा करायचा तर आपल्याला पोलीस डिपार्टमेंटचा निषेध करायचा. याचं कारण असं आहे, ग्रामपंचायत ही प्रशासकीय कार्यालय आपलं गावाचं. प्रशासकीय कार्यालयामध्ये म्हणजे ती सरकारी ऑफिसच आहे. सरकारी ऑफिसमध्ये गावातले गावातले गुंडे येतात, कुणीतरी XYZ येतो, कोणत्या समाजात हा महत्त्वाचा विषय नाही, कुणीतरी येतो आणि त्या गावाच्या त्या ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे त्या ग्रामदेवतेमध्ये एखाद्याला मारहाण करतो आणि अशा पद्धतीची घटना घडते. त्या ठिकाणी पोलिसांनी येऊन तातडीनं जाब जबाब घ्यायला पाहिजे होती. त्या ठिकाणी तुम्ही FIR दाखल करायला पाहिजे होती आणि जो काय पीडित आहे किंवा जो ज्याच्यावर जो अन्याय झालेला आहे.
जण तुमच्याकडे 2.5 ते 3 तास तिथं येऊन बसलेलो होतो. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती साहेब, बस एवढंच मला म्हणायचं. तर आम्हाला इथं सेक्युरिटी पाहिजे. आणि आमचा एक मायनस पॉईंट इथं असा झाला की आमचे कॅमेरे खराब बंद बंद होते. तिथं ते एवढे तुमच्या समोर तिघ जण आणि आम्ही 25 जण एका साईडला होते. पण तिथं त्या बाईने डायरेक्ट दत्तावर विनयभंगाची केस, म्हणजे तिथल्या तिथं ते लगेच त्याच्यावर विनयभंगाची केस करायला म्हणत होते.
खोटी विनयभंगाची
आणि जेव्हा ते
साहेबांनी बोलले, नाही नाही, साहेब बोलले ना, साहेब तिला बोलले.
बस म्हणे खोटं वाटतं मी सहन करणार.
आणि जेव्हा ऑफिसमध्ये आले तेव्हा म्हणे तुम्ही नाशिक सारखंच करताय, म्हणजे केस रंगवण्याचा जातीवादचा याचा संपर्क त्यांच्याकडून आला, संबंध त्यांच्याकडून आलेला. आम्ही कुठल्याही प्रकारचा जातीवाद केलेला नाहीये. आम्ही सगळ्या समाजाला सारखं धरतो. आता याच्याशी वाद घालणार हिंदू जरी असला तरी आमची हीच ॲक्शन असते. आम्ही मुस्लिम म्हणून त्याच्यावर अन्याय करतोय असं नाही, पण अन्याय याच्यावर झालेला आहे. यांनी कोणाकडे दाद मागायची?
ग्रामस्थांनी पोलिसांच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेने.